शिवशक्ती सादर करीत आहे श्रावण विशेष संपूर्ण शिवलीला अमृत मराठी कथा स्वरूपामध्ये अध्याय 5वा. या अध्यायाच्या पठण अथवा श्रवणाने दारिद्र्य दूर होऊन मित्रमंडळी आणि घरातील सर्व जीवलग मंडळी जवळ येतील. अशा या परमफलदायी शिवलीलामृत ग्रंथातील 5व्या अध्यायाला आपण सुरुवात करूयात. शिवलीलामृत अध्याय 5वा, धर्मगुप्ताची कथा. सूत म्हणाले, सज्जन हो, फार पूर्वी शाल्व देशाच्या राजाने विदर्भावर स्वारी करून राजा सत्यरथाचा वध केला. ते कळताच सत्यरथाच्या गरोदर पत्नीने अरण्य गाठले. तेथे एका मुलाला जन्म देऊन ती पाणी पिण्यासाठी एका सरोवरापाशी गेली असता तेथील एका मगरीने तिचा घात केला. उमा नावाच्या एक विधवा ब्राह्मणीने ह्या अनाथ राजपुत्राचा सांभाळ केला. त्याचे धर्मगुप्त असे नाव ठेवले. आपला मुलगा सुचिरव्रत याच्याबरोबर त्यालाही प्रेमाने वाढवले. एके दिवशी ती एकचक्र नगरीत गेली असता तेथील शिवालयात यज्ञासाठी असलेल्या शांडिल्य ऋषींनी धर्मगुप्ताला पाहून हा राजकुमार असूनही भिक्षा मागत आहे असे सांगितले. तेव्हा उमेने धर्मगुप्ताची माहिती विचारली असता शांडिल्य म्हणाले, याचा पिता विदर्भ नरेश सत्यरथ हा प्रदोषसमयीची शिवपूजा सोडून युद्धास गेल्याने अल्पायुषी ठरला. त्याच्या मातेने सवतीला कपटाने मारले म्हणून तिने मगरीच्या रूपाने तिचा सूड घेतला. धर्मगुप्ताने पूर्वजन्मी कोणतेही शिवव्रत केले नाही म्हणूनच तो जन्मताच अनाथ झाला. त्यानंतर शुचिर्व्रताविषयी सांगताना ते म्हणाले, याने पूर्वजन्मी अन्याय मार्गाने धन मिळवले, पण त्याच्याकडून शिवअर्चन व दाने घडली नाहीत, म्हणून त्याला दारिद्र्याचा जन्म मिळाला. तेव्हा उमा दोन्ही पुत्रांसह त्यांना शरण गेली असता शांडिल्यांनी दोन्ही बालकांना शिवमंत्राचा उपदेश करून प्रदोष व्रत आचरण्यास सांगितले. ऋषींच्या आज्ञेने धर्मगुप्त व सुचिरव्रत प्रदोष व्रत करीत असता 4 महिन्यांनी सुचिरव्रताला नदीकाठी कोसळलेल्या दरडीमध्ये सुवर्णाच्या मोहरांचा हंडा सापडला आणि त्याचे दारिद्र्य सरले. काही दिवसांनी धर्मगुप्त वनात गेला असताना गंधर्व राजाची कन्या अंशुमती त्याच्यावर भाळली. आपल्या कन्येचे मनोगत जाणून गंधर्व राजाने तिचा धर्मगुप्ताशी विवाह करून दिला. त्याला अपार धन व सेना दिली.
त्या सैन्यबळावर शाल्वाला मारून धर्मगुप्ताने आपल्या पिताचे राज्य परत मिळवले. त्याने शांडिल्याचा मोठा सन्मान केला. पुढे अनेक वर्ष राज्य करून त्याने आपला पुत्र सुदत्त याला गादीवर बसविले आणि दिव्य विमानातून बसून तो अंशुमतीसह शिवलोकी गेला. शिवलोकी पोहोचल्यानंतर सर्वांनी भगवान शंकराचे मनोभावे स्तवन केले. त्यांना शिवलोकी अढळ स्थान प्राप्त झाले. श्रोतेहो, ह्या अध्यायाच्या श्रवणाने अथवा पठणाने सर्व पापे नष्ट होतात आणि स्वतः भगवान शंकर त्याचे रक्षण करतात. या अध्यायात सांगितल्याप्रमाणे प्रदोष व्रताचे आचरण केल्याने दारिद्र्याचे निरसन होते, अपमृत्यू टळतो. शिवलीलामृत ज्या घरामध्ये पठण केलं जातं त्या घरात त्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या पाठीमागे भगवान शंकर उभे राहतात व त्यांचे रक्षण करतात. अशा ह्या दिव्य फलश्रुतीचा पाचवा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. उर्वरित कथाभाग पुढील अध्यायात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक अध्यायाचे अपडेट तुम्हाला मिळेल सर्वात अगोदर. तोपर्यंत नमस्कार. ओम नमः शिवाय.